जी बाजार आहे नेटवर्कचा मराठवाड्यात एक नंबरचा बाजार आहे आणि बाजार ही मोठा आहे इथं पूर्व महाराष्ट्रातून व्यापाऱ्या खरेदी करायला किंवा विकायला येतात आणि ही ये बाजार जी बाजार ही आता शंभर कमीत कमी शंभर वर्षापासून ही बाजार चालू आहे आणि तिथले शेतकऱ्या बी इथं मला आणते व्यापारी बी आणते पूर्ण महाराष्ट्रामधून लोक येतात पण आता सध्या अशी परिस्थिती झाली की ही ही काय का बजरंग दलवाले चार दोन पोरं येतात की गाड्या धरतात आणि त्यांनी ती बघायला पाहिजे की ही जनावर बैल ही कामाचा आहे का ही शेतकरी आहे का ही कुठं गुहात्याला चालला का गुहात्या जर होत असेल तर मोका लावा ना त्याच्यात आम्ही सहकारी करू पण ही तसं नाही ना आता शेतकऱ्याच्या लग्न असतो कुणाच्या दवाखान्याचा आजारी असतो माणूस ती शेतकरी आता माल तर गाडीत आणून हिता लागतो बाजारात कारण त्याची गरज असते ना पण ही काय करायला लागले भजन दलवाले पोरं जमले की गाडी अडवीत गाडी अडविली की त्याच्यावर आता खेळशी भांडळी होते आता ती त्याचा जनावर समजा असता पन्नास असा आता, आता ती का गुन्हा नोंद करून ती आता गावशाळामध्ये टाकतात तिथे काय पंधरा दिन तो महिना महिना दोन महिने तीनशे रुपये फाटतात आणि ही पन्नास हजार आजारावर आल्यावर आहे ना आता ही किती नुकसान व्हायला लागला आणि ही व्यापार असा ही जी व्यापारी आहेत आणि ह्याला कमीत कमी ही एरियाला कमीत कमी दोनशे तर तीनशे खेडे आहेत प्रत्येक खेड्यातून बाजाराला माणूस येतो आणि ही बाय जातात खरेदी करायला ता ता ती जर रविवारी आता काय करते समजा खरेदी केली आता कुठं आणावं म्हणून हि तर वेपाराची तर ती काय करते रविवारी आणतात गाडीत घालत आणले की लगेच पोर आणि धरले की लगेच केस आणि भानगाडी अरे तुम्ही बघा ना ति की बाबा ही जनावर पहाली होय ही कुठं का पाहिला चालला काय का दुधाचे जनावर आता काय जनावर शाळामध्ये येले आता ती बघा एक लोकप्रतिनिधी आहात एक गावाचा बाजार हा आपला समंदर राज्यभर गाजलेला आहे तर या व्यापार बांधवासाठी आपण पुढाकार घेऊन शासन स्तरावर कसा लढा उभा करणार आहात भविष्यामध्ये भविष्यामध्ये आम्ही आता काय केलं आम्ही आप संजय शिंदे आम्ही आता ही आम्ही दोन तीन महिन्यापासून हे प्रयत्न आमचा चालू आहे तर आम्ही हे सगळे व्यापाऱ्याचे गरज केला व्यापाऱ्याचे साईन केले आम्ही हे सगळं शिष्टमंडळ घेऊन भजरंग बाप्पा अशी बिघेड भजरंग बाप्पा फोन लावला होता कि असा बाजाराला त्रास व्हायला लागला तरी मी ह्याचा लढा सुरू केला आणि ही लढा तोपर्यंत ही व्यापाऱ्याला नाही भेटत नाही तोपर्यंत आम्ही लढा चालू ठरवणार आहे कारण कशामुळे की बाजार जर मोडला तर नेकनूरचा काय खरं नाही ना की नेकनूरचा जीव निस्ता बाजारवर हो आहे आणि खेडेपाड्याचे जी लोक आहे जी हातावर जी कमी कमी करून खातात तर त्यांचा परपंच ही बाजाराची जीव बाजार मुडू देणार आहे आम्ही आम्हाला त्रास द्यायला व्यापाऱ्याला तर आम्ही कुठेतरी शेवट पर्यंत मुख्यमंत्री शिष्टमंडळ घेऊन जाणार आहे या बाजारापासून आपल्या ग्रामपंचायतला पण उत्पन्न भेटत असेल उत्पन ना हो उत्पन्न आहे ना बाजाराला व्यापारी हे कुठ जीवना दाखले करून घेतात का हे व्यवहार प्रत्येक व्यापारी केल्याशिवाय जनावर गाडीत घालत नाही आणि दाखले जर ते व्यापारी निसंत त्यांना दाखविला ही पोराला ही म्हणतात कशाचे खोटे अरे जण जण बिन दाखल्याचा कुणीही व्यापारी जानवर घेऊन जात नाही आणि कुणी बाजारात आणत बी नाही शिंदे साहेब आपण काय सांगताल हे तर बाजार मोरकळी सेनेच्या ह्याच्यावर वाटेवर आलेलं आहे व्यापारी हातबल झालेले आहेत शेतकरी हातबल आहेत तर आपण त्या अनुषंगाने काय सांगाल हे काय झालेलं आहे ग्रामीण ग्रामीण अर्थव्यवस्था ही या बाजारावर अवलंबून बरीचशी आहे ग्रामीण अर्थव्यवस्था सगळे व्यवहार जे आहे ते आठवडी बाजारात होतात इथं आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचं आहे की हे जे जनावर आहे हे पाळीव जनावर हे शेतकऱ्याचे कणाचही ज्यावेळेस गरज लागेल त्यावेळेस ते बाजारात घेऊन जातात विकतात आणि मग त्याला जे काही अडचण आहे ती सोडवली जाते पण आज काय व्हायला लागलं की त्या बाजारात त्याला घेण्यासाठी व्यापारी नाहीत व्यापारी कमी व्हायला लागले आता व्यापाऱ्याला विचारलं तर व्यापारी सांगतात की आम्हाला खूप अडचण निर्माण झाल्यात आम्हाला पोलीस यंत्रणा आणि त्यांच्यासोबत जे काही गौशालेवालीत हे एकत्रित येऊन आम्हाला आढळतात आणि अजून ती आमची जे जे काही जनावर आहेत ते गोशाळेत टाकतात गोशाळेत टाकले की तिथं तिथं ती त्यांना ती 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 तीनशे रुपये प्रतिदिनीप्रमाणे पैसे द्यावे लागतात दोन महिने ठेवलं तर नऊ हजार रुपये जातात एका एका जनावराची आणि पुन्हा जनवराही तसं राहत नाही म्हणजे पन्नास हजाराचं जानवर जर ता वीस हजार असेल आणि पुन्हा अठरा हजार रुपये त्याला भरायचे तर ते जानवर सोळायचीच गरज नाही असं सांगतात मग त्यांचे पाच दहा लाख रुपये असे डु लागले मग ते म्हणतात की आमचे एवढे पैसे जर डुबाय लागले तर आम्ही जनर कसे अशा पद्धतीने हे व्यापार कमी व्हायला लागले व्यापारी कमी झाल्यामुळं शेतकऱ्याला अडचणी लागली आता शेतकऱ्यांनी आणायच्या आहे आज असं की शेतकऱ्यांनी जनावर आणलं तर व्यापारी सांगतात की आम्ही जनावर पन्नास हजाराचं असलं तरी घेऊ चाळीस त्याच्यापेक्षा जास्त येणार नाही का तर त्यांना अडचणी यायला लागली ह्या पैशाच्या कारण तिथं त्यांचं पन्नास हजारात जनावर वीस हजाराच व्हायला लागलं तर ते इथं शेतकऱ्याला मागायला लागले वीस हजार म्हणून ही जी साखळी ही साखळी तुटण्याच्या मार्गात आणि ही जर साखळी तुटली तर ही अडचण निर्माण होणार ग्रामीण भागामध्ये आणि सर्वात मोठी अडचण शेतकऱ्याला होणार आहे शेतकऱ्यांना जनावर द्यायचं कुणाला असा प्रश्न निर्माण होतो मला सांगा ज्या दिवशी बाजार आहे त्या दिवशी समजा आणायचं पण हिरवी जर अचानक अडचण आली आता रविवार बघून आम्हाला गुरुवारची अडचण आली शेतकऱ्याला तर मग शेतकऱ्या घ्यायच्या कुणाला व्यापारी जर तर व्यापाऱ्याला बोलून दे बोलवत होतो आणि म्हणतो की हे माझा जनावर बाबा केवढ्याला घेतो एक व्यापार नाही दुसरा दुसरा नाही तिसरा असे चार पाच व्यापारी बोली तो त्या चार पाच पैकी एक जणांनी देतो मग ते व्यापारी जर घ्यायला तयार नसतील तर त्या घ्यायला तयार नसेल तर त्यांना अडचण निर्माण व्हायला लागले आता मला सांगा जर समजा इथून एक एका पंधरा पंधरा वीस किलोमीटर त्या गावामध्ये जाऊन तिथून जनावर आणायचे म्हटलं की मधीच लागील जात आता त्याला दा दाखला दाखला कुठून द्यायची हिरवी हिरवी दाखला देऊन देऊ शकत नाही ते कारण फक्त बाजाराच्या दिवशी टाकलाय त्याच्याकडे दाखला नसेल तर त्याला आडवायचं त्या व्यापारीला आडवायचं तर ते जनवर आणायचं ते पोलिस मध्ये आणायचं तीन तीन तास उभा करायचं का जानवर असते काय लहान वासर असते ते मेले तर काय करायचं काय पण हे सगळे व्यापारी त्रास झालेत आणि व्यापाऱ्यासोबत आता शेतकरी त्रस्त व्हायला लागले तर हा जो प्रश्न आहे गो हत्याबंदीचा जे आहे ते व्हायलाच पाहिजे त्याच्या विरोधात कुणी नाही हे व्यापारी सुद्धा म्हणतात जर काही तसं असेल तर आम्हाला जीव मारा आमच्याकडून जर चुका झाल्या तर आम्हाला सोडू नका पण आम्हाला चांगले जनावर जे येतं जे म्हणजे दुभते जनावर येतं कामाचे जनावर येतं गाभण गाई मशीद तुम्ही बरं ह्यांचे पारंपारिक व्यवसाय आहेत ना आजचे नाही आत्ता सांगितलं दोघा गा ठिकाणी किंवा आमच्या वडील फारशी व्यवसाय म्हणजे पन्नास पन्नास साठ सात वर्षापासून व्यवसाय करता येते पण ह्याच्यामध्ये त्यांना या व्यापाऱ्यांना जर अडवलं तर ही साखळी तुटेल आणि ही साखळी तोडायची असेल तुम्हाला तर नेमकं करायचंय काय हा प्रश्न निर्माण होतोय शासनाने याच्याकडे गांभीर्यानं लक्ष द्यायला पाहिजे आणि इथून पुढे जर हे गांभीर्यानं लक्ष नाही दिलं तर आम्ही हे सांगू इच्छितो की आम्ही शेतकरी आणि व्यापारी एकत्रित येऊन ह्याच्यावरती मोठ्यात मोठा आवाज उठवणार म्हणजे उठवणार आंदोलन करणार म्हणजे करणार जे कुणी असतील ह्याच्यामध्ये जे कुणी त्यांची पुली भाजत असतील त्यांना अजिबात सोडणार नाही तो कुणी असू द्या मी आताच म्हणलात की पोलीस प्रशासन आणि गोशाळेवाल्याचं संगण मत आहे हे आपण आरोप आताच केलेला आहे तर तो नेमका कसा प्रकारचा आरोप आहे हा हा आरोप मी मी हे सांगू शकतो की हे घडलेला प्रकार आहे आम्ही भीडवरून येत असताना इथं ये गवारी फाट्याजवळ मांजर तंब्याच्या जवळ आम्ही येत असताना रात्रीच्या सव्वा दहा साडे दहा वाजता दोन तीन महिन्यापूर्वी घडलेला प्रकार आहे येत असताना तिथं गोशाळेचे काही लोक आली आणि एक गाडी अडवली ट्रक होती त्या ट्रकमध्ये गोनी वारदाना होता आणि त्या गोनी वारदानाला म्हणले नाही या ट्रक मध्ये काय आहे तो गोमाऊस तो बिचार परिषद्याला म्हणला गोमाऊस नाही त्याच्यामध्ये तर आम्ही आम्ही उतरलो गाडीच्या खाली बघितलं तिथं सगळं तर हे दोन दोन चार पोरं होते त्या पोरानी त्रास द्यायला सुरुवात केलं ह्याला गाडीवाल्याला गाडीवाला परिषद झाला म्हणून आम्ही उतरून बघितलं तर त्याच्या पाठीमागे लगेच पोलीस आली आम्ही त्यांना त्या पोरांना म्हटलं काय चाललंय पोलीस होते ते नेमके तर ते पोलीस होते त्यांना विचारलं ते त्यांना आणि ते नेकनूर हद्दीत येऊन अरे तुम्हाला गाडी आडवायची तर नेकनूर हद्दीत आल्यानंतर अंतर्गत आल्यानंतर तुम्ही फोन करून गाडी आडवा ना चेक करा ना गाडी चेक करायलाच पाहिजे तुमचं काम ते पण कुणाला तरी पाठवायचं गाडी चेक करायची हे कोणता प्रकार चाललाय कर्मचारी अधिकारी कोण होते ओळखीचे होते का नव्हते तिथे एकदा मला सांगितलं की महाजन साहेब म्हणून कोणतरी होते महाजन साहेब आता दा ते महाजन साहेब मला माहित नाही आहेत कोण आहेत आणि विशेष म्हणजे त्यांच्या अंगावर ड्रेस नव्हता सिव्हिल ड्रेसवर आलेली हा का प्रकार चाललाय अत्यंत चुकीच्या पद्धतीने चालले ते अगोदर कुणीतरी गोरक्षक म्हणून पाठवायचे नंतर पोलिस यंत्रणे यायचं आणि त्याच्यानंतर ह्या व्यापाऱ्याला लुटायचं किंवा शेतकऱ्याला आज बघितलं तर ह्याच्यावाले गाडीवाले पण काय म्हणतो आम्हाला की आम्ही गाडी घेऊन जात नाही जनावरांची जर पाहुण्याचे तिकडे साध बैल किंवा गाय घेऊन जायची असेल तर तो म्हणतो की वा गाडीवाला घेऊन जात नाही तो दुप्पट पैसे मागायला लागले तो म्हणतो मला मधी दाद ओल जाते मला हानमार केली जाते गाडीवाला म्हणतो त्याच्यामुळे ते गाडीत जनावर सुद्धा भरायला तयार नाही तर बिंडला इथून दीड हजाराला गाडी जाते तर तीन हजार रुपये मागतो तो हे हे जर हे जर असं चालू राहिलं व्यापारी शेतकरी आणि आम्ही ग्रामपंचायतचे हे सगळे एकत्रित ये येऊन याच्यावरती मोठ्या प्रमाणात आंदोलन उभा करू यांनी हे समजून घ्यावं हे काही साधन आहे कारण हे जीवनमानाचा प्रश्न आहे जीवन जगण्याचा त्या त्या शेतकऱ्याचाही कारण आज शेतीत बघितलं तर